लिंबूचं लोणचं हे सर्वांनाच आवडतं, पण आपण जेव्हा लोणचं बनवतो त्यात लिंबूची साल ही फेकली जाते, परंतु येथे जे लोणचं बनवलेलं आहे त्याची सालसुद्धा पोटात जाते. याला काही ठिकाणी जाम म्हणतात, काही ठिकाणी लिंबूचं लोणचं किंवा क्रश म्हणतात. ही रेसिपी अगदी वेगळी आहे. लिंबू पाण्यात शिजवून बनवलेली रेसिपी आहे. चला मग रेसिपी पूर्ण पाहूया. येथे मी 14 ते 15 लिंबू घेतलेले आहेत आणि हे लिंबू बारीक सालीचे आहेत. लिंबूला कुठेही डाग पडलेले नाही. आता इथे गॅस पेटवलेला आहे आणि एका कढईमध्ये पाणी टाकून घेते. लिंबू बुडेल एवढं पाणी टाकायचं आणि यामध्ये लिंबू टाकून घ्यायचे. लिंबू आपण अगदी 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. याकडे लक्ष द्यायचं, कारण भरपूर लिंबू शिजवायचे नाही आपल्याला, फक्त लिंबू मऊ होईपर्यंत आपल्याला लिंबू शिजवायचे. असे जर लिंबू शिजवून घेतले तर लिंबूच्या सालीमधला जो कडवटपणा असतो तो कमी होतो आणि लिंबूचं लोणचं तयार केल्या केल्या आपल्याला खाता येतं. आता येथे गॅस बंद केलेला आहे आणि लिंबू चाळणीमध्ये काढून घेऊया. लिंबू गार होऊ द्यायचे. गार झाले की आपोआपच कोरडे होतात. इथे बघू शकता एकदम मस्त असे कोरडे झालेले आहेत लिंबू. आता हे लिंबू आपण कापून घेऊया. लिंबूच्या 2 किंवा 4 फोडी करून घ्यायच्या. तुम्ही 2ही करू शकता, 4ही करू शकता. त्यानंतर त्यामधलं सर्व बी काढून घ्यायचं. सर्व लिंबू या पद्धतीनेच कापून घ्यायचे. एकदम छान असं लोणचं तयार होतं. याला जाम म्हणतात, क्रश म्हणतात लिंबाचा. अगदी खायला खूप छान लागतं. अशा पद्धतीने सर्व बिया काढून घ्यायच्या. आपण ज्यावेळेस लिंबाची साल शिजवून लोणचं बनवतो तर ते लोणचं थोडंसं तुरट लागतं किंवा लिंबाच्या सालीमधला कडवटपणा लिंबाच्या लोणच्यामध्ये उतरतो. पण या पद्धतीने जर लोणचं बनवलं तर खूप छान होतं. हे बघा, इथे बिया सेपरेट करून घेतल्या. आता या सर्व फोडी थोड्या थोड्या करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि ताटामध्ये जो रस उरलेला असतो तो पण टाकायचा आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. खूप जास्त बारीक पेस्ट होत नाही, पण थोडंसं थोडंसं जाडसर राहतं. बघा, या पद्धतीने करून घ्यायचं. लिंबू 8 ते 10 दिवस मुरवूनसुद्धा आपण लोणचं बनवू शकतो. ही रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. शेवटी लिंबाचा रस पण सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचं. आता आपण हा क्रश जो केला तो मोजून घ्यायचा. मोजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला साखर किंवा गूळ किती प्रमाणात घालायची हे समजतं. येथे मी एक मेजरिंग कपचा वापर केलेला आहे आणि ह्या कपाने मोजून घेते. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीचा किंवा एखाद्या कपाचाही वापर करू शकता. येथे हे लिंबूचा क्रश हा 3 कप आलेला आहे. येथे गुळाचा वापर केला तरीही चालेल. ज्यांना गुळाचं लोणचं आवडतं त्यांनी गुळही वापरला तरीही चालतो. आता हे 3 कप भरून आलेलं आहे. आता आपण यामध्ये 6 कप साखर टाकणार आहोत, म्हणजे 1 कपाला 2 कप साखर. मेजरिंग कपने या पद्धतीने साखर टाकून घेऊया. साखर लगेचच याच्यामध्ये वितळते.
साखर टाकून झाल्यानंतर यामध्ये आपण लाल तिखट आणि मीठ घालणार आहोत. येथे मी प्रमाणानुसार 2 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. येथे तुम्ही जर जिरे खात असाल उपवासाला तर जिरे पावडर किंवा अख्खे जिरेही टाकू शकता. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. लिंबूचं लोणचं बनवत असताना एक काळजी घ्यायची, ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर करायचा नाही. येथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण 2 ते 3 मिनटं गॅसवर शिजवून घेणार आहोत. हे शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण आधीच लिंबू शिजवून घेतलेले असतात आणि हे सारखं हलवत राहायचं, कढईला खाली चिकटायला नको म्हणून. हे बघा, साखर वितळल्यानंतर या पद्धतीने पातळ होतं आणि पातळ असेल तेव्हाच गॅस बंद करायचा, कारण गार झाल्यानंतर पुन्हा हे कोरडं होतं. जर तुम्हाला समजत नसेल केव्हा बंद करायचं तर तुम्ही चेक करून बघू शकता. बोटावर थोडासा हा क्रश घ्यायचा आणि चिकट झाला की नाही ते बघायचं. आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही, अगदी थोडंसं चिकट होऊ द्यायचं. अशा पद्धतीनं हे क्रश तयार होतं. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जर तुमचं हे क्रश लोणचं बनवलं गेलं आणि तुम्हाला वाटत असेल की घट्ट झालं तर त्यावेळेस 2 ते 3 लिंबाचा रस यामध्ये पिळून घालू शकता. असा हा छान क्रश जाम लोणचं तयार झालेला आहे. तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकता. लहान मुलांना तर अतिशय छान पोळीबरोबर ब्रेडबरोबर देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.